गेल्या काही दिवसांपासून नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचं सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम जोरात सुरू आहे. बहुतांश ठिकाणी काम पूर्णत्वास गेलंय. मात्र नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाचं सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम आपण मंजूर केलं म्हणून ते काम चालू असल्याचं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. विशेषतः या कामासाठी केंद्रीय मंत्री Nitin Gadkariंची देखील मदत घेतल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचा शुभारंभ माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी थोरात यांनी आपल्या भाषणातून काही मुद्दे उपस्थित केले होते. नेमकं बाळासाहेब थोरात काय म्हणालेत बघूयात.
आपला पुन्हा नाशिक हायवे झाला, एकदा झाला, बरं झाला ना, बरोबर आहे. परत आता कॉन्क्रिटिंग झालं का नाही? आता नव्याने मंजूर केलं का रे ते आल्यावर? आपण मंजूर केलं म्हणून ते झालं. मी मी मान्य करतो का गडकरींची मदत मी त्यात घेतली, त्याला मला काही वाईट वाटत नाही. तो माणूस वेगळा आहे थोडासा, राजकारणाचा पलीकडचा आहे. आपण त्यांचे चार कामं करतो, ते आपले करतात, असंच असावा लोकशाही राजकारणात, म्हणून आम्ही आहोत. आता कॉन्क्रिटिंग झालं, नगर मनमाडला गेले का रे एवढ्यात तुम्ही? हा? का होत नाही सांगा मला. म्हणजे आपला पहिला होतो, दुसरा कॉन्क्रिटिंग त्याच्यावर परत होतं, आणि यांचं होत कसं आहे? होत का नाही याचं कारण शोधा तुम्ही. पाहुणे रावळे असतील तिकडे, तर विचारा त्यांना. अरे त्या कॉन्ट्रॅक्टरांचं जर छळच करायला लागले तुम्ही, आमचं द्या म्हणता वाटा पाहिला, असं जर प्रत्येक जण म्हणायला लागला तर होईल का रस्ता? हा, कोण करील बसल? या सगळ्या अवस्था असतात. म्हणजे कोण असतं प्रमुख आणि तो कसं हाताळतो याच्यावर त्या भागाचा विकास, जसा कुटुंबाचा विकास असं असतं, त्या जर जिथं असं असेल माणसं तर बदलून जातं. तसं आपल्या तालुक्यात आपण आतापर्यंत खूप चांगलं सांभाळलेलं आहे.
D S news twenty four साठी अश्विनी पुरी, ahilyanagar.